बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या हस्ते शरदचंद्रजी पवार पक्षाच्या उमेदवार जे आहेत ते संध्या देशमुख यांच्या प्रचाराचं नारळ जे आहे ते फुटणार आहे. माझ्यासोबत दीपक नाना देशमुख आहेत. नाना, मोठा प्रतिसाद रॅलीला मिळतोय, अपेक्षित होतं एवढे मोठ्या प्रमाणामध्ये परळीकर तुमच्या रॅलीमध्ये सहभागी होत.
हे पहा, मी पहिलेपासून सांगत आहे की आमच्या परळीवर झालेला पंधरा वर्षाचा अत्याचार हे उद्रेक आहे आणि जनता आमच्या सोबत आहे. जे जे काही विकास कामं यांनी खाऊन टाकले, परळीला त्रास झाला, परळीचा कणा असलेला व्यापारी वर्गाला जे त्रास झाला आहे ह्याचा उद्रेक आहे. सामान्य लोकांपासून ते मोठ्या कारखानदारापासून यांना यांचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात होता. आणि हेच लोक आता मागच्या वेळेस संविधान सुद्धा ब-, मोडीत काढायचा यांचा हे होता, त्यांनी स्वतः हाताने मतदान केलेलं आहे, परळीकरांना कुणालाही मतदान करू दिलं नाही, त्याच्यामुळे हे सगळा उद्रेक आहे.
नाना, खरं तर कार भैयाजी धर्माधिकारी म्हणले की माझ्या कार्यकाळामध्ये खूप मोठमोठे कामं जे आहेत ते झालेत. शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जो आहे तो माझ्याच कार्यकाळामध्ये बसलाय. काळरात्री देवीच्या मंदिर परिसरातलं सुशोभीकरणाचं काम, असे बरेच कामं जे आहेत ते त्यांच्या कार्यकाळामध्ये झाले.
ऐका ना, दोनच कामं नाही साहेब, आम्ही दोघं असताना मा-, हमेशा सुद्धा आमदार साहेब सुद्धा म्हणायचे दीपक देशमुख यांनी काम आणून मुहूर्तमेढ लावली आणि भैयानं शिखर गाठलं. त्याच्या शब्दात ऐका, मी उद्घाटन केलं, मी उद्घाटन केलं, हेच सांगायलो की आम्ही जे काम केलेत तेवढंच आमच्या दोघांच्या कार्यकाळात पूर्ण झालेत. त्यांनी काम केलं तर त्याला कामच केलं म्हणेन, त्यांनी उद्घाटन करेपर्यंत केलं, पण त्याच्यानंतरचे उर्वरित काम कोट्यावधीचा निधी होता त्याच्या आज बी अर्धवट अवस्थेत परळीच्या बिल्डिंग, तुम्हाला मी सांगितलेला पाणी प्रश्न, स्वच्छता, भुयारी गटार योजना, जशाला तसा वाचनालय, परत अग्निशामक गाड्या तसं ठेवायचे ते बिल्डिंग, घनकचऱ्याचे बिल्डिंग तशाला तसं आहेत. आणि मुस्लिम समाजाच्या ज्या मोठमोठ्या अल्पसंख्याकसाठी जे अभ्यासू करण्यासाठी किंवा हॉस्टेल केलेल्या बिल्डिंग आहेत, आज बी दहा वर्ष झालं तशाला तशा आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं तर बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये हे श्रीफळ वाढवलं जाणार आहे प्रचाराच्या शुभारंभादरम्यानचं. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का, बजरंग सोनवणे नेमकं काय बोलतील याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, बीड, परळी.